मे बी मित्रांनो आता आपल्याला अंधार करावा लागेल, तेव्हाच आपल्याला हे पूर्ण काजवे दिसून येतील ना. पूर्ण काजवे आजूबाजूच्या झाडावर चमकून राहिले. मित्रांनो जर तुम्ही बघत असाल तर घरी पूर्ण अंधार करा, त्याच्यानंतरच हा हा सीन बघा, तेव्हाच तुम्हाला समजून येईल काजवाची ओरिजिनल स्ट्रेंथ.
ते चमकतच राहते, पण लाईट मध्ये त्यांची चमक नाही दिसत नाही.
चमकते ते, कंटिन्यू चमकते, लाईटमुळे ते दिसत नाही.
हा आता आपण चाललो एका दुसऱ्या ठिकाणी जिथं बहुत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला भेटेल काजवेच काजवे. गाडीचा अंधार करून राहिले का काजवे दिसले पाहिजे, पण गाडीचा अंधार केल्यावर मी नाही दिसताव त्याचं का <laughs> येलो. अरे अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे भंडारदरा एरियामध्ये स्थित असलेला kajwa mahotsav.
भंडारदरा. भंडारदरा हे गाव महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यात स्थित आहे. भंडारदरा हे प्रवरा नदीच्या काठी वसलेलं निसर्ग सौंदर्याने नटलेलं स्थान असून इथे अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडे, शुद्ध आणि थंडी हवा हे येथील मूळच्या सौंदर्यात अजूनच भर टाकतात. तसेच मे महिन्याच्या शेवटी या परिसरात निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार पाहायला मिळतो, ज्याला kajwa mahotsav म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि त्याच महोत्सवाची सुंदरता बघण्यासाठी आज आपण आलो आहोत भंडारदरा परिसरामध्ये, ज्या महोत्सवामध्ये लाखो चमकणारे किडे एकत्र येऊन संपूर्ण परिसराला दिवाळीसारखं चमकवून टाकतात.
मित्रांनो बाळाचे पाय पाळण्यात दिसते, हेच ते बाळाचे पाय आहे, काळे ढूस. अरे कांची रे कांची रे. <laughs> राइट राइट राइट, अपने को कॉर्नर में न जाते हुए. हाँ बढ़िया. या कायाकिंगचा एक सिंपलसा फंडा आहे. जर तुम्हाला लेफ्ट साईडला जायचं आहे तर राईट साईडला चप्पू मारायचा, जर तुम्हाला राईट साईडला जायचं आहे तर लेफ्ट साईडला चप्पू मारायचा, अपोजिट डायरेक्शन मध्ये चप्पू मारत राहायचा. सगळ्यात पहिले कायाकिंग करण्याच्या वेळेस आपल्याला जायचं कुठं आहे ते डिसाईड करायचं आहे, त्याच्यानंतर मग चप्पू मारायचा.
जर आपण भंडारदरा परिसरात आलो तर घाटघरमध्ये स्थित असलेल्या भंडारदरा टूर्स अँड टुरिझममध्ये आपण संपूर्ण फॅमिलीसोबत कायाकिंग करू शकतो.
समोरच आपली कॅम्प साईट आहे, भंडारदरा टूर्स अँड टुरिझमची कॅम्प साईट आहे, जिथे लोक वाट पाहून राहिले आपले ना, आपण मस्त टाइमपास करून राहिलो. लडकी सो गई की क्या?
राईट राईट राईट, जोर से राईट. सो फायनली आपण सुरक्षित येऊन पोहोचलो या किनाऱ्यावर.
kajwa mahotsav मुख्यतः संध्याकाळी सातच्या नंतर पाहायला मिळतो, जेव्हा पूर्णपणे अंधार झाला असतो. संध्याकाळ होण्या अगोदर जर आपल्याकडे वेळ असला तर आपण जवळच असलेल्या सांदन दरीला एक्सप्लोअर करू शकतो.
या जागेवर आल्यानंतर तुम्ही कायाकिंगचा अनुभव घ्यायला पाहिजे मित्रांनो, मजा येते. तर मित्रांनो, ज्या कॅम्प साईटमध्ये आपण थांबलो होतो त्या कॅम्प साईटला आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर सुंदर एक्सप्लोअर केलो. हे सगळं होऊन आता फक्त वाजले आहे एक, दुपारचा एक वाजला आहे ना, आपल्याजवळ रात्र व्हायची अजून वाट पाहायची आहे. तर म्हणून आपण इथं जवळ असलेली सांदन व्हॅलीला एक्सप्लोअर करण्यासाठी चाललो आहोत समोर.
मित्रांनो, काजवा म्हणजे निसर्गात असणारा छोटा किडा जो स्वतःमध्येच स्वतः प्रकाश तयार करतो. छोट्या आकाराचा काजवा अंधारात त्याची जादू दाखवतो. या लुकलुकणाऱ्या काजव्याला निसर्गाने कसे घडवले असेल हाच प्रश्न काजवा पाहताना अनेकाच्या मनात येतो. या कारणाने काजवा हा नेहमीच प्रत्येकाच्या कुतूहलाचा विषय असतो. या चमकणाऱ्या काजव्याला बघून अनेकांच्या मनात एकच प्रश्न येतो, तो म्हणजे हा छोट्या आकाराचा काजवा का चमकतो? तर याचं उत्तर असं आहे की काजव्याच्या चमकण्याचा मुख्य उद्देश हे त्याच्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी आणि आपलं अन्न शोधण्यासाठी होत असते.
ज्या गाडीवर आपण चाललो आहोत ही गाडी हार्ले डेव्हिडसन आहे. आपला ड्रीम होता एक गाडी घ्यायचा आणि चालवायचा, त्याच्यापैकी एकच ड्रीम कंप्लीट झाला, गाडी चालवण्याचा.
ज्या कॅम्पसाईटवर आपण थांबलो होतो त्याच्या अगदी जवळच आशिया खंडातील दुसऱ्या नंबरची व्हॅली पाहायला मिळते.
सांदन व्हॅलीकडे जाणारा हा रस्ता एकदम तुम्हाला खडतर खुडतर दिसेल, असे दगडावाला रोड. इथं तुमची गाडी पंक्चर होण्याचे चान्सेस बहुत जास्त आहे, तर इथं येत असताना चांगल्या टायरवालीच गाडी घेऊन या.
जर मित्रांनो आपल्याला सांदन व्हॅली एक्सप्लोअर करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात पहिले सांदन व्हॅलीच्या बेस विलेजमध्ये यावं लागते, म्हणजे साम्रद या गावामध्ये यावं लागते. तर सध्या आपण साम्रद या गावामध्ये आलो आहोत.
या जागेवर असा एक बोर्ड लागला आहे, सांदन दरी, आशिया खंडातली दुसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी व्हॅली. आणि हा तो गेट आहे, या गेटच्या आतमधून सरळ जायचं आहे, मग तिथं पार्किंगसाठी जागा असणार.
मुख्य प्रवेशद्वारातून थोड्या आतमध्ये जाताच आपण आपली गाडी पार्क करू शकतो.
हा,
गाडी पार्किंग केलेल्या जागेपासून पाच मिनिटाची ट्रेकिंग करून आपण जाऊन पोहोचतो सांदन व्हॅलीमध्ये.
काय नाव आहे टिल्लू तुझं? काय?
पायल.
पायल. हे
ये वाला दे दो, ये वाला, ये ये
बाय. साम्रद गावातून थोडासा समोर आलो, त्या कमानीमधून समोर आल्यावर आपण आपली गाडी पार्क केलो. गाडी पार्क केल्यानंतर आपण आता चाललो आहोत सांदन व्हॅलीमध्ये. एक पाच मिनिटाचा छोटासा ट्रेक आहे. या जंगलामधून थोडासा एंट्री केल्यानंतर मग आपण जाऊन पोहोचू त्या व्हॅलीमध्ये.
भंडारदरा परिसराचा मुख्य आकर्षणाचं केंद्र म्हणजे सांदणदरी. ही सांदणदरी तीन किलोमीटर लांब असून आशिया खंडातील दुसऱ्या नंबरची सर्वात मोठी व्हॅली म्हणून ओळखल्या जाते.
त्या जागेवरून थोडासा समोर आलो. समोर आल्यावर आपल्याला इथं असा उतार भाग पाहायला भेटत आहे. या उतार भागावरून आता थोडासा जंगल चालू होईल. हमेशा हा उभा खुबा लक्षात ठेवायचा आहे. हे दिसतंय डोंगर, आजोबा पर्वत, हा उभा खुबा लक्षात ठेवायचा आणि आपल्याला इथून जायचं आहे असा जंगलाच्या अंदर.
थोड्याच वेळात या जागेवर निसर्गाचा रौद्र रूप पाहायला मिळणार होता.
आपण जेव्हा बी या सांदन व्हॅलीमध्ये येतो, हे सांदन व्हॅली उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते तेव्हाही झाडाची घनता अशीच राहते. पण यावेळेस आपण आलो आहो पावसाळा सुरू झाल्यावर ना, आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये जे ह्युमिडिटी आहे, जो पाऊस आहे, त्याच्या कारण या जंगलाचा रूप अजून जास्त रौद्र होऊन राहिला आहे. आणि अशा प्रकारे फायनली आपण येऊन पोहोचलो व्हॅलीच्या सुरुवातीला, जिथं आपल्याला पाहायला भेटत आहे गर्दीच गर्दी, बहुत जास्त गर्दी. वो बाय मिस्टेक मित्रांनो, आपला जो शूज होता सी टी आर, जो ट्रेकिंगसाठी वापरला जाते, तो आपला शूज फाटला आणि त्याच्या कारण आपण आज दुसरा शूज लावून आलो जो बहुत जास्त स्लिप होऊन राहिला.
आपण रविवारी इथे आलो होतो, ज्या कारणाने इथे भरपूर गर्दी पाहायला मिळत होती.
जसं आपण या सांदन दरीतून एंट्री करतो, एंट्री केल्याबरोबर आपण सरळ गेलो तर दरीच्या आतमध्ये जाऊ शकतो. पण जर आपल्याला रॅपलिंग करायची असेल तर या दरीच्या एंट्रन्सवरून आपल्याला असं चढत चढत वर जा लागते. या जागेवर काही सेफ्टी इक्विपमेंट आहे, हेल्मेट आहे, हार्नेस असणार, हे आपण आता वेअर करून टाकू, लावून टाकू आणि मग तिथून रॅपलिंग करत खाली उतरू. बाय मिस्टेक आज नवीन शूज मग घरी. दादा काय नाव तुमचं?
पप्पू रगडे.
तर मित्रांनो या जागेवर आल्यानंतर तुम्ही या दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, यांना विचारा की रॅपलिंग सुरू आहे का नाही, सांदन व्हॅली सुरू आहे का नाही, कारण येणाऱ्या पावसामध्ये ही व्हॅली बंद राहते. तर व्हॅली कधी चालू राहते, कधी बंद राहते हे माहीत करण्यासाठी तुम्ही दादाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
थोड्या समोर जाताच आपल्याला रॅपलिंग करणारे पार्टिसिपेंट पाहायला मिळाले.
वी आकार ठेव पायामध्ये, वी आकार.
मोठं डिस्टन्स ठेवायचं पाहिजे.
हा,
Lean back.
फायनली सगळ्या लोकांनंतर आपला नंबर आला.
तर मित्रांनो, मान्सून सीझन मधला पहिला ऍडव्हेंचर आपला या जागेवर सांदन व्हॅलीमध्ये. तर मित्रांनो, तयार व्हा एका नवीन ऍडव्हेंचरसाठी.
आपण रॅपलिंगला सुरुवात केलोच होतो की तितक्यातच निसर्गाने आपला रौद्ररूप दाखवण्यास सुरुवात केली.
अशक्य सुंदर सह्याद्री. मित्रांनो, अचानक रॅपलिंग करता करता जोराचा पाऊस सुरू झालाय. याच पावसामध्ये आपल्याला करायची आहे रॅपलिंग. आपली फेवरेट ऍक्टिव्हिटी आपल्या फेवरेट सीझन मध्ये. या जागेवर एक छोटा टिल्लू आहे जो आपल्या सेफ्टीची काळजी घेत होता. Thank you Tillu.
पाच मिनिटात पावसाने चांगली स्पीड पकडली.
व्हॅलीमध्ये बहुत जोराचा पाऊस सुरू झाला आहे ना, जर असाच वातावरण राहिला तर थोड्या वेळात या जागेवर रेस्क्यू करण्याची पाळी येईल. म्हणून होऊ शकेल तर पटकनात पटकन आपण इथून रिटर्न जाऊ, कारण पावसाचा जोर अजून जोरात वाढतच चालला आहे. पाण्याची पातळी कंटिन्यू वाढतच चालली आहे. यहाँ से जल्दी नहीं कहना, देखते रहना, पंद्रह मिनट में यहाँ पे पूरा पानी भरेगा और रेस्क्यू करना पड़ेगा. थांबा, मी खिचतो वर जाऊन. इथपर्यंत यायचं आहे कसंही करून. इथं हाताचा सपोर्ट घ्या असं आणि इथपर्यंत या फक्त. ओके, इथं आल्यावर उभं व्हायची प्रॉपर जागा आहे. ओके, इथं पकडण्यासाठी पण जागा आहे. ओके, इथे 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 हा उभी हो ना, तिथं प्रॉपर उभी हो, दोनों पायात उभी हो. हा हा बढिया, ढकल स्वतःच्या शरीराला. ओके, ये आता तिथं लात दे. हा हा लात दे, बढिया, व्हेरी गुड. मी पकडलो, टाईट पकडलो. ये ये हा ये, चल इकडे, तिला घेतो वर. बहुत भयानक सिच्युएशन झाली या जागेवर, थोड्या वेळातच पूर्ण हे दरी भरणार पाण्यानं. काका हात देऊ.
बढिया. हा आओ मी आओ, चिंता नको करू. अचानक या जागेवर पाण्याचं रूप वाढलं, आपल्याला पटकन बाहेर जावं लागेल. धबधबे सुरू झाले आहे त्या जागेवर व्हॅलीमध्ये. खूप जास्त स्लिपरी झाला आहे पावसाकारण. स्लो स्लो पैर जमाते हुए आना.
आणि फायनली कसा बसा आपण व्हॅलीच्या बाहेर येऊन पोहोचलो.
पाण्याचा रंग पहा मित्रांनो कसा झाला आहे, बिलकुल चाय सारखा. कोणाला चाय प्यायचा आहे का या जागेवर? अचानक या जागेवरचं पूर्ण वातावरण बदललं आहे, चारही बाजूला पूर्ण फॉग आलाय ना, आताच पाऊस येऊन गेला. या जागेवरचा ऍडव्हेंचर तर आपला पूर्ण झाला. आता पटकनच आपल्या कॅम्प साईटवर जाऊ ना, त्या जागेवर जाऊन थोडासा स्टे करू. संध्याकाळ व्हायची वाट पाहा लागेल आपल्याला. कसा माथेरानसारखा झाला या जागेवर चारही बाजूला. लोणावळा माथेरान जसा मान्सूनमध्ये राहते तशा पद्धतीचं वातावरण आहे.
याच वातावरणासोबत आपण जाऊन पोहोचलो कॅम्प साईटवर, जिथं आपण रात्र होण्याची वाट पाहू लागलो.
बहुत जबरदस्त पद्धतीने एकदम संध्याकाळ झाली आहे ना, आपण वाट पाहून राहिलो रात्र होण्याची. कारण आता या गावामध्ये जे आदिवासी बंधू लोक आहेत त्यांचा काही प्रोग्राम होणार आहे, म्हणजे त्यांचे नृत्य होणार आहे, त्यांची पारंपरिक जे संस्कृती आहे ते दाखवण्यात येणार आहे. आणि आता आपण वाट पाहतो फक्त. हॅलो सबस्क्रायबर. <laughs> आणि बस एकदा पटकन का अंधार झाला का त्याच्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल काजवे. थोडासा आवाज बसला आहे, कार्यक्रम समजून घ्या. ओके.
पूर्वी असं समजलं जायचं की काजव्यांच्या शरीरात फॉस्फरस असतो आणि या फॉस्फरस कारणच काजवा चमकतो. परंतु एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये रॉबर्ट बाईल यांनी यावर संशोधन केलं. यांनी हे सिद्ध करून दाखवलं की काजवा फॉस्फरस कारण नाही, तर त्याच्या शरीरामधील लुसिफिरिन यामुळे तो आपला तेज पसरवू शकतो. काजव्याचा प्रकाश जास्त नसला तरी हजारो काजवे एकत्र येतात तेव्हा तो परिसर उजळून निघतो. काजव्यांचा प्रकाश हा सहसा पांढरा, पिवळा, हिरवा किंवा तांबडा असतो.
हम्म, हा चहा द्यायलाच आहे. नाश्ता आला, नाश्ता केला का वाट पाहतो कधी कधी हे काजवे कधी चमकतील.
<laughs> खूप आहेत, अतिप्रमाण आहे.
हा हे दोन तीन दिवस पाऊस आला होता तर मग याच्या कारण काजवे बंद झाले होते का चमकत होते?
नाही, चमकत चमकत होते, पण मग पावसामुळे थोडं प्रमाण इकडं इकडे तिकडे व्यस्त होते.
मग आता पाऊस बंद झाला तर दिसताय बरोबर.
आता पूर्ण एकत्र झाले.
कधी कधी काजवा दिसते असा झाला आहे. चायवर चाय पितो मी, जीवनात कधी चाय नाही पित, आज पहिल्यांदा पिऊन राहिलो, कारण की टाइमच पास नाही होऊन राहिला आहे. पटकन संध्याकाळ झाली, पटकन अंधार झाला का आपल्याला काजवे पाहायला भेटतील.
हळूहळू सूर्य पण मावळू लागला आणि आता सुरू होणार होता नृत्यांचा कार्यक्रम, आदिवासी लोकनृत्यांचा कार्यक्रम.
तुम्हाला मिळेल चालत चालत असताना आपण इथून साधारण एक किलोमीटरच्या अंतरावर या रोडने इकडे कोकणकडा पॉइंट आहे, तिथं हायड्रो प्रोजेक्ट आहे
तर मित्रांनो फायनली अंधार झालेला आहे ना, पूर्ण लाईट चालू झाली आहे. बस थोडा वेळच अजून आणि याच्यानंतर आपण जाणार आहोत काजवे पाहासाठी.
आता तुमच्या समोर ढोलाच्या तालावरती कांबळवणं नृत्य होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्याचा आनंद तुम्ही घ्यायचा आहे.
या जागेवर एक काजव्याची थीम ठेवण्यात आली होती, जे बघून प्रत्येक पर्यटकांना नवल पण वाटत होता आणि चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल होती.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा काजव्यासाठी.
इथले जे काही गड किल्ले आहेत त्याच्यावरती स्वरचित अशी ही गीतं तुमच्या समोर सादर होत आहेत. इथे रत्नुबाई म्हणजे रतनगडावरची जी काही देवीचं मंदिर आहे त्यावरती हे गाणं आधारित आहे.
तर मित्रांनो, ढारढूर पोटभर जेवल्यानंतर आता आपण चाललो आहोत आपल्या मेन टार्गेटवर, म्हणजेच काजवे पाहासाठी. लडकी सही से चलाना. सगळ्या गाड्या घेऊन आपण कुठं चाललो ते माहित तर नाही, पण आपण हे जे भंडारदरा टुरिझम कॅम्प आहे या कॅम्पिंग पासून आपण थोड्याशा दूर चाललो आणि मग बघू का एक्झॅक्ट आपल्याला किती दूरपर्यंत नेणार आहे.
पोरगी गाडी चालवून राहिली आहे आणि आपण इकडं असं बसून मागं दांदरल्यावानी.
भंडारदराच्या वीस किलोमीटर परिसरात जागोजागी काजवे पाहायला मिळत होते. काजवे चांगल्याने पाहता यावे म्हणून आपण थांबण्याचा डिसिजन घेतला, जिथे रस्त्याच्या बाजूलाच हजारो काजवे चमकताना दिसत होते.
हाँ, यही पे यही पे यही पे रुकना है अपने को. ओके, ये लेफ्ट साइड में दिखाएंगे. मे बी मित्रांनो आता आपल्याला अंधार करावा लागेल, तेव्हाच आपल्याला हे पूर्ण काजवे दिसून येतील ना. पूर्ण काजवे आजूबाजूच्या झाडावर चमकून राहिले. तर आपण टॉर्च बंद करू आणि तिकडे जाऊ. ओके, चला मित्रांनो, जर तुम्ही बघत असाल तर घरी पूर्ण अंधार करा, त्याच्यानंतरच हा हा सीन बघा, तेव्हाच तुम्हाला समजून येईल काजवाची ओरिजिनल स्ट्रेंथ.
ते चमकतच राहते, पण लाईट मध्ये त्यांची चमक नाही दिसत नाही.
चमकते ते, कंटिन्यू चमकते, लाईटमुळे ते दिसत नाही ते.
हा, Right right.
साईडला थांबा, साईडला.
चला, आपली गाडी.
तर मित्रांनो या जागेवर आहेत काजवे, काजवेच काजवे, भयानक. या जागेवर बहुत सारे काजवे आहे जागे जागेवर. वा, थोडे थोडे दिसून येते जेव्हा लाईट पडते आणि लाईट गेल्यावर एकदमच टिकमिक करते. मजेदार. हा, याला ओरिजिनल मजा तर आता आहे. हा, हे बा, एका वेळेस एका वेळेस ब्लिंक करते बा. लाइटिंग एका सिक्वेन्स न चाललाय. ए आवाज नको करा, शांत राहा बरं. दोन काजव्याचा मिलन सुरू आहे ना, तुम्ही आवाज करत आहे. या जागेवर असलेल्या काजव्यांना त्रास होऊ नये आणि आपल्याला फोटो पण काढता यावे म्हणून निंजा टेक्निकचा वापर करण्यात आला.
सामान्यपणे काजव्यांचा प्रकाश मधून मधून थांबणारा असतो. त्यांच्या वेगवेगळ्या जाती विशिष्ट रीतीने चमकतात. काही जातीच्या माद्या मात्र सतत काही सेकंद चमकत असतात. प्रजनन काळात नर आणि मादीला एकत्र आणण्यासाठी प्रकाश उपयोगी ठरतो. नराच्या विशिष्ट रीतीने चमकणारा प्रकाश त्याच जमातीच्या मादीस अनुरूप वाटल्यास ती प्रकाशातून प्रतिसाद देते आणि त्यांचं मिलन घडून येते. आणि आता याच काजव्यांचं चमकणं आता महोत्सवामध्ये कन्वर्ट झालं आहे. भंडारदरा, राजमाची, अंदरबन यांसारख्या ठिकाणी काजवा महोत्सवाचं आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते.
आता आपण चाललो एका दुसऱ्या ठिकाणी जिथं बहुत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला भेटतील काजवेच काजवे.
भंडारदरा परिसरात रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडांवर आपल्याला हे काजवे पाहायला मिळतात.
एखादी पर्टिक्युलर जागेवर राहून आपण जर अगर, थांबा टॉर्च लावतो, मी दिसत नसल. काश मी काजवा असतो, बिना टॉर्च न बी मी असा चमकलो असतो रात्री. हा, जर आपण एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी थांबलो जरी नाही तरी रस्त्यावरून चालत असताना फक्त गाडीच्या टॉर्च बंद करा, पूर्ण आजूबाजूचा परिसर चमकून राहिला. एवढा जबरदस्त काजव्याचा प्रकाश आहे इथं. काजव्याचा प्रकाश नाही आहे, काजवे चमकत आहे, तर ते लाइटिंग सारखे दिसत आहे. बहुत सुंदर. लगता है फिर से अपना डेस्टिनेशन आ गया है. यही पे यहाँ गाडी रुकाते हैं. गाडीचा अंधार करून राहिले का काजवे दिसले पाहिजे, पण गाडीचा अंधार केल्यावर मी नाही दिसताव त्याचं का? <laughs> येलो. अरे अरे
आणि अशा प्रकारे मोठ्या आनंदाने आपण दोन हजार पंचवीस मधला kajwa mahotsav आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करू शकलो. मधातच पाऊस पडल्या कारण सगळे काजवे मेले अशा अफवांवर विश्वास न ठेवता दिलेल्या नंबरवर चौकशी करून भंडारदरा परिसरात काजवे बघण्यासाठी जावे. हा महोत्सव अजून येणाऱ्या वीस जूनपर्यंत चालू राहणार आहे.
पोट भरून काजवे पाहिल्यानंतर आता प्रत्येक व्यक्ती चालला आपल्या कॅम्प साईटवर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका अनोख्या आणि ॲडव्हेंचरस जागेवर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.